नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही MAHARASHTRA CALLING या आमच्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आपल्या मनात आपल्या भविष्याविषयी अनेक प्रश्न असतात. आपलं लग्न कसं होईल, आपल्या वैवाहिक जीवनासंबंधी बरेच प्रश्न असतात आणि त्याची उत्तरं शोधण्यात मात्र ज्योतिषशास्त्र हे आपल्याला खूप मार्गदर्शक ठरू शकतं. आणि म्हणूनच तुमच्या मनातले प्रश्न मात्र त्याचं निरसन, त्यांची उत्तरं ही पंडितजींची, याविषयी आपण आता चर्चा करणार आहोत. त्यामुळे आमच्या या प्रश्न आमच्या या सगळ्या कार्यक्रमात भरभरून तुम्ही प्रतिसाद द्या, तुम्ही फोन करा, थेट आम्हाला संपर्क साधा आणि आपल्या तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री. सरांचं स्वागत करूया. सर, स्वागत तुमचं आमच्या स्टुडिओत.
नमस्कार.
सरांशी चर्चा करणार आहोत. सर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहेत, मात्र त्याआधी सरांविषयी जाणून घेऊयात एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून.
ज्योतिर्विद वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली अडीच दशकं म्हणजेच चोवीस वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमार श्री हे बारा ज्योतिर्लिंगातील श्रीशैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत. सोळाव्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथपुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर पंधरा विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, भविष्याची चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणी, खेळाडू, चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यात सहकार्य करतात.
चला तर मग फोन उचला आणि थेट आमच्या कार्यक्रमात फोन करा आणि सरांना तुमचे प्रश्न विचारा. सर नक्कीच तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करतील आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन दोन सहा नऊ तीन शून्य दोन चार चार चार. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. पंडितजी, पुन्हा एकदा स्वागत आपलं. पंडितजी, आता खरं तर दहावी बारावीच्या महत्त्वाच्या वर्षाला जे होते त्यांचे निकाल लागलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचे, त्यामुळे साहजिकच पालक आणि विद्यार्थी तुमच्याकडे येत असतील की आता काय करू, पत्रिका बघून मार्गदर्शन करा, तर त्याविषयी काय सांगाल?
बरोबर. येतात. बरोबर. येस. जशा परीक्षा होण्या अगोदर पण पालक आणि येत होते की नक्की काय करायला पाहिजे किंवा परीक्षेला चांगले मार्क पडण्यासाठी जानेवारी फेब्रुवारीमध्ये येत होते.
हम्म हम्म
तर परी दहावी आणि बारावी हे सगळ्यात मेन फाउंडेशन आहे. तर दहावी जे नववीला होऊन पास होऊन दहावीला गेले त्यांनी पण अशा तऱ्हेचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. आणि दहावीनंतर अकरावीला गेलेले सायन्स साईडला कुठल्या साईडला, तर बारावीचं टार्गेट क्लिअर करण्यासाठी आपण अकरावीला पण गेलं बघितलं पाहिजे. तर कालच दहावीचा रिझल्ट झाला ना काहीतरी, आता याच्यावर बारावीचा रिझल्ट, ह्याच्यानंतर खरं रूपरेषा ठरेल की किती पर्सेंट पडणार, कुठल्या साईडला जाणार, काय करणार. ओके, आता लक्षात घ्या, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एखाद्या मुलाला नव्वद टक्के मार्क पडले आणि तो इंजिनिअरिंगला गेला म्हणजे तो इंजिनिअरिंगहून लाईफमध्ये सक्सेस होईलच ही काही गॅरंटी नाही आहे. एखाद्या मुलाला किंवा मुलीला साठ बासष्ट टक्के मार्क पडले आणि त्यानंतर इंजिनिअरिंग करून त्यानंतर मास्टर्स करून आउट ऑफ इंडिया सेटल झाले लोकं पण आहेत, माझे क्लायंट पण आहेत की जे लोक नव्वद टक्के मार्क पडले ते आउट ऑफ इंडिया जाऊ शकले नाही असं पण आहे. इंजिनिअरिंग केलेलं आहे पण वेगळ्या क्षेत्रात काम केलं, स्वतः मीच इंजिनिअरिंग केलं आहे पण वेगळ्या क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे लक्षात घ्या की दहावी आणि बारावी यानंतर तुम्हाला नक्की काय करायला पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो आणि हे पत्रिकेवरून स्पष्टपणे कळतं, म्हणजे मला कळतं, मी सांगू शकतो व्यवस्थित वेगळ्या शाखा किंवा काय आहे ते. एक पहिला मुद्दा जेव्हा आपण बघतो पत्रिकेमध्ये एक पॉईंट तुम्हाला दाखवतो की काही वेळा या गोष्टी माहीत नसतात नाही, थोडा चार्ट काढून आणलाय मी असा की या चार्टमध्ये तुम्हाला दिसेल इथं. आता हे जे आहे इथं हे शिक्षणाचं स्थान आहे. शिक्षण जे आहे याच्यावर इथून कळतं, पंचम स्थान म्हणतो आम्ही. नोकरीमध्ये कितपत यश आहे या स्थानावरून कळतं, व्यवसायामध्ये कितपत यश आहे या स्थानावरून कळतं आणि ओव्हरऑल करिअरमध्ये सक्सेस मिळणार आहे की नाही यावरून कळतं. माणसाचा भाग्योदय कितपत त्याला भाग्य साथ देतं भाग्योदयाचं कळतं. जे काय तो अर्निंग करेल त्यात मोठा लाभ होणार आहे की नाही यावरून कळतं. पैसा किती टिकणार येणार हे यावरून कळतं. परदेशगमन होणार आहे की नाही या दोन ग्रहावरून कळतं. अचानक धनलाभ तुमच्याकडे जो शेअर्समध्ये किंवा अचानक वडलं प्रॉपर्टी यावरून कळतं. आणि माणसाचं शरीर शरीर आणि मन हे या ठिकाणावरून कळतं आणि प्रॉपर्टी संबंधी या ठिकाणावरून कळतं. आता हे फक्त काही महत्व काही एवढेच तुम्हाला पॉईंट सांगितलेत मी आता, पण ह्याच्यापेक्षा अजून बरेच काही आहे. म्हणजे तुम्हाला शिक्षण, करिअर, व्यवसाय आणि जॉब या सगळ्याचं प्रॉपर कॉम्बिनेशन करून बघायला लागतं. हे हंड्रेड पर्सेंट ट्रूथ मी तुम्हाला सांगतो. आजपर्यंत जेवढ्या जेवढ्या लोकांना मी सांगितलंय की जॉबच करा आणि जॉबच्या दृष्टिकोनातून शिक्षण घ्या. आता एखाद्याला एम बी बी एस करायचं किंवा डॉक्टरला जायचं आणि त्याला व्यवसायात यशच नाही, मग तुम्ही प्रिपेअर पाहिजे की व्यवसायात यश मिळणार नाही मला. मग आपण ॲज अ कॉर्पोरेटमध्ये किंवा ॲज अ हॉस्पिटलमध्ये जाऊन एखाद्या ॲडमिन किंवा एका डिपार्टमेंटल हेडसाठी तुमची मनाची तयारी पाहिजे, तरच तुम्ही एम बी बी एस करा. नाही तर डॉक्टर होणार, त्या बिझनेससाठी डॉक्टर होणार असाल फक्त, तर तुम्ही ते टाळणं सगळ्यात गरजेचं आहे, हे पालकांना लक्षात घ्यायला पाहिजे.
दहावी आणि बारावीचा हा पार्ट असा आहे की तुम्हाला चूज करायला पाहिजे, आपला मुलाला व्यवसायामध्ये यश आहे का जॉबमध्ये यश आहे, हे पहिलं चूज करा आणि त्यानंतर त्याला कुठल्या साईडला घालायचं नाही ते ठरवा. शेकडो मुलं मुली माझ्याकडे येतात विथ पालकांच्या बरोबर, ते म्हणतात अरे ह्याला जॉ ह्याला बिझनेस करायचं आहे, ह्याला याचीच आवड आहे, पण त्याला काय कळत नसतं, लहान बाळ असलेलं काय शेवटी तो एवढं त्याला आयडिया नसते की जीवनात काय काय असतं. आपलं आता एवढं मोठं झालं, आपलं वर्ल्ड वाईड फिरल्यानं लक्षात येतं की लहो ला आपण जेव्हा दहावी बारावीला आपल्याला काय कळत होतं का, काही कळत नाही, जगाचा अनुभव नसतो, पण आपला अनुभव आहे आणि ते बघून सांगू शकतो की नक्की आता ह्या पत्रिकेवरून म्हणजे रॅन्डम मी बोलत नाही, पत्रिकेवरून कळतं की जॉब की बिझनेस, मग त्या पद्धतीनं त्या मुलाला त्या ठिकाणी पुढं पाठवा. एखादा कलाकार असेल, क्रिएटिव्ह असेल किंवा डिझायनिंगमध्ये एक्सपर्ट असेल, ॲनिमेशनमध्ये, ग्राफिक्समध्ये, मीडियामध्ये जाऊ जायची इच्छा असेल, अब्रॉडला सेटल होणार, बिझनेसमध्ये वेगळ्या टाईपचे बिझनेस, हॉटेल मॅनेजमेंटला जायला पाहिजे का अजून कुठल्या बिझनेसमध्ये जायला पाहिजे, सगळं पत्रिकेत एक्सप व्यवस्थित सांगता येतं. आणि तुम्ही लाईफमध्ये मग तुमच्या मुलाचे फ्रस्ट्रेट व्हायची पाळी येणार नाही की मुलाला हे शिकवलं झालं नाही, आता जॉबच लागत नाही. भारतामध्ये सगळ्यात भारताचं बाबा हे वैशिष्ट्यच हे आहे आपल्या संस्कृतीचं की हे सगळं प्री प्लॅन करून तुम्ही व्यवस्थित तुमचं लाईफ सक्सेस करू शकता. आणि शंभर टक्के क्लिअर टेक्निकल आहे, वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र असू दे. आता अंकशास्त्रावर विचार मी काही विश्वास ठेवत नाही, कारण मला मी स्वतः अंकशास्त्र तज्ज्ञ आहे, पण त्यावरून काय खरं काय गॅरंटी काय खरं असत नाही. हे दोन मात्र परफेक्टच असतं. हे सांगितलं केलं की यश मिळायलाच पाहिजे, डायरेक्शन मिळायलाच पाहिजे आणि त्याचा अवलंब करूनच मी तुमच्यासमोर आज बसलेलो आहे. आणि हजारो लोक ऑल ओव्हर वर्ल्ड म्हणजे जे क्लायंट आहेत ते सक्सेसफुल आहेत. या पॉईंटवर मी सांगू शकतो की पुढे जीवनामध्ये काय करायचं आहे पालकांनी विचार करून त्या पद्धतीनं आता व्यवस्थित त्या डायरेक्शनला घालणं गरजेचं आहे, जे मुलांच्या जीवनामध्ये यश मिळेल.
पंडित पंडितजी फोन आलेला आहे नवी मुंबईवरनं, माया यांचा, त्यांचा कॉल घेऊया आपण.
बोला,
मायाजी विचारा प्रश्न, पंडितजींना प्रश्न विचारा.
हॅलो.
या बोला.
हां बोला.
हॅलो.
हां बोला बोला, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार, बोला
नमस्कार मॅडम.
हां बोला बोला, प्रश्न विचारा.
हां, नमस्कार सर.
बोला.
हां बोला.
हां, माझ्या माझ्या सुनेबद्दल विचारायचं आहे.
हां हां
तिचं नाव मोक्षदा अमित पवार.
अच्छा.
मोक्षदा अमित पवार.
जन्मतारीख किती आहे?
जन्म जन्मतारीख सात दोन एकोणीसशे त्र्याण्णव.
ओके,
वेळ आणि ठिकाण?
सात दोन एकोणीसशे त्र्याण्णव.
वेळ आणि ठिकाण सांगा मॅडम प्लीज.
वेळ वेळ माहिती नाही, पण ठिकाण मुंबई आहे.
अच्छा, वेळ माहीत नाही त्यांना.
हो ना. वेळ माहीत नसेल तर मला प्रश्न विचारू नका. मी अंदाजपंचे काही प्रश्नाचं उत्तर देणारा व्यक्ती नाही आहे. हात बघा, चेहरा बघा, जन्मतारीख बघा, सांगा, हे सगळं थोतांड आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं तुम्हाला जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण माहीत असेल तरच तुम्ही सांगू शकता.
माझं काय आहे की मी परफेक्टच उत्तर देतो, अंदाजपंचे मला बिलकुल चालत नाही, कारण तुमच्या लाईफचा प्रश्न असतो. एखाद्या ज्योतिषानं दिलेलं उत्तर ह्या त्या माणसाच्या डाटावर डिपेंड आहे, एक्सपर्ट असेल तर. आणि तेच जर ते फीड तो जर पार्ट जर चुकीचा असेल तर सांगितलं चुकीचं होईल आणि सगळं रेमेडीज आणि सगळ्या गोष्टी चुकीच्या होतील. त्यामुळे सगळ्यांनी हे लक्ष, माझ्याकडे येताना पण सगळ्यांना मी सांगतो, चार वेळा क्रॉस व्हेरीफाय केलं ते नक्की हे आहे का नाही, बरोबर आहे का नाही ते. मग प्रिंट काढले जाते, पत्रिकेचं चार वेळा व्हेरिफिकेशन होतं की तुम्ही लिहिलेलं बरोबर आहे का नाही ते, आणि त्यानंतरच मी आतमध्ये केबिनमध्ये घेऊन स्वतः मी तुमच्याशी बोलत असतो. माझ्या आकडा आल्यानंतर संपलं, मग ते परफेक्टच असतं.
नक्कीच. पंडितजी, पुढचा फोन घेऊया आपण. अंजलीजी आहेत बदलापूरवरनं, त्यांचा कॉल घेऊया. अंजलीजी, विचारा तुमचा प्रश्न.
मला माझ्या मुलाविषयी विचारायचं आहे,
हां
बोला.
आदित्यबद्दल. आदित्य, माझा मुलगा आदित्य आता अकरावीला आहे, तर पुढे हां
हां बोला बोला.
जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण.
हां माझ्या मुलाविषयी विचारायचं आहे. तो सध्या आता अकरावी सायन्सला आहे.
हां,
पुढे त्यांनी बारावीनंतर कुठल्या क्षेत्रात जावं आणि करिअर कुठलं करावं?
त्याचा जन्मदिनांक, स्थळ आणि वेळ सांगा.
वेळ संध्याकाळी सहा वाजता, सव्वा सहा, सहा वाजून पंधरा मिनिटांनी.
आणि जन्मतारीख.
जन्मतारीख अठ्ठावीस जून दोन हजार आठ.
हं.
आठ.
हं. आणि ठिकाण?
ठिकाण बदलापूर.
बदलापूर. ओके, ठीक आहे.
ओके.
अकरावीला आहे सध्या.
मेषरास, व्यवसायात यश नाही आहे, हा व्यवसाय करू शकत नाही, आउट ऑफ इंडिया जाण्याचा काही संबंध नाही.
हं, हं.
शिक्षण अतिशय उत्तम होणार, शिक्षण post graduation, graduation plus post graduation होणार. हा जर या रनिंग कंडिशनला इंजिनिअरिंग क्षेत्रात जर शिकत असेल तर जर कॉमर्स किंवा इंजिनिअरिंग हे दोन क्षेत्राचे आहेत ॲक्च्युली, यामध्ये मास्टर्स होईल. व्यवसायामध्ये त्याला प्रचंड यश आहे. प्रॉपर्टी घेताना प्रॉब्लेम होईल. श्वास घ्यायला छातीसंबंधित त्रास होऊ शकतो, त्यामुळे छातीत श्वास घेण्यासंबंधीचा काळजी तुम्हाला घ्यायची आहे. नोकरी केली त्याला अतिशय आनंदाचं जीवन नक्की जाईल. ओके, ठीक.
नक्कीच. तर आपण आणखी पंडितजींना प्रश्न विचारणार आहोत. तुमच्याही मनात काही शंका कुशंका असतील तर तुम्ही त्या आम्हाला फोन करून थेट विचारू शकता. मात्र त्याआधी तुमची जन्मदिनांक, जन्म ठिकाण आणि जन्मवेळ ही तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवणं फार महत्त्वाचं आहे आणि मगच तुमचा प्रश्न विचारा. ही पुन्हा एकदा छोटीशी सूचना तुम्हाला सगळ्यांना देते. एक छोटासा ब्रेक घेऊया, परत भेटूया. ब्रेकनंतर आपलं स्वागत. पंडित शिवकुमार श्री आपल्यासोबत आहेत. पंडितजी, आणखी एक फोन आलेला आहे कोल्हापूरवरून गौरी यांचा.
या,
गौरीजी, विचारा प्रश्न.
हां, माझं नाव गौरी पोद्दार आणि मुलगीचं नाव तनया प्रशांत पोद्दार.
हं.
हॅलो.
हां, बोला बोला.
बोला बोला.
हां, तिची जन्मतारीख आहे सतरा पाच दोन हजार सात.
हं.
आणि जन्मवेळ आहे सकाळी सात वाजून चाळीस पंचेचाळीस मिनिट.
बर,
ऐकू आलं ना मॅडम?
येत आहे.
हां हां बोला.
जन्म ठिकाण काय?
ठिकाण कोल्हापूर, म्हणजे घरी होमच आहे तिचा जन्म, म्हणजे घरी पण कोल्हापूर आमचा जिल्हा.
कोल्हापूर.
ठीक आहे.
ओके, बरं.
हां, कोल्हापूर जिल्हा.
कितवीला आहे आता? कित कितवीला आहे आता?
आता ती बारावीला जाणार येत्या जूनला. मग ती कॉमर्स शाखेत आहे.
हां,
काय तिचं करिअर पुढं करिअर किंवा काय आणि काय तिचं करिअर कसं आहे, शिक्षण पुढचं
अच्छा,
ओके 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 ठीक आहे, ठीक
मुलीच्या करिअरविषयी विचारायचं.
भविष्यात काय?
ठीक. पहिला मुद्दा, ज्या ठिकाणी तिचा जन्म झाला आहे कोल्हापुरात, त्या ठिकाणी जर काही फ्युचर नाही आहे, ती कोल्हापुरातून बाहेर पडणार आहे. नंबर वन, आईवडिलांच्या बरोबर राहणार आहे, लांब राहणार आहे. शिक्षण जे आहे, जे आता अकरावी बारावी कॉमर्सला घेतलं, एकदम परफेक्ट आहे, कॉमर्सच परफेक्ट आहे या पत्रिकेप्रमाणे. अजूनचं शिक्षण मा म्हणजे बी कॉम होऊन परत masters M B A finance बिनान्स नक्की होईल. मंगळामुळं डिस्टर्बन्स होऊ शकतो, पण मंगळ आणि शनी या दोन ग्रहांचं केंद्र अगदी शांती करून घ्या, फायदा नक्की होईल. मंगळाचं दान करा. ओके, हे जॉब करणारीच पत्रिका आहे. सायकॉलॉजी जी आहे ही जॉब करण्याची सायकॉलॉजी आहे, तर जॉबमध्येच पुढं ही जाणार आहे. व्यवसायामध्ये ॲब्सोल्युटली यश नाही आहे. आता शिक्षणामध्ये अडथळा होतो, शिक्षण पण होईल, होईल तर मास्टर्स पूर्ण, पण एकदा जॉब लागला तिला व्यवस्थित की एकदम टॉप पोझिशनला, लवकरात लवकर टॉप पोझिशनला जाईल. कारण तिला ॲडमिनिस्ट्रेशन मॅनेजमेंटचं स्किल आणि सगळ्या मॅनपॉवर हँडल करण्याचं स्किल जे आहे हे अतिशय उत्तम आहे. ज्या ज्या ठिकाणी ती जाईल त्या त्या ठिकाणी तिचा प्रोग्रेस होईल आणि आयुष्यात जॉबमध्ये कधी कमतरता राहणार नाही. लग्नाच्या दृष्टिकोनातून फक्त गुरु सप्तमात असल्यामुळं घटस्फोटाचा योग असू शकतो, शंभर टक्के नाही, थर्टी फॉर्टी पर्सेंट. त्यासाठी मला तुम्ही पत्रिका दाखवा, मग त्या लग्नाच्या वेळेला आपण काय करायचं काय नाही आपण नंतर बघू. पण ओव्हरऑल बाकी दृष्टिकोनातून सगळं व्यवस्थित आहे आणि जॉबसाठीच यश आहे.
नक्की सर, पंडितजींनी त्यांच्या याच ज्योतिर्विद्येच्या आधारे अनेकांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यापैकी काहींच्या प्रतिक्रिया आपल्याकडे आहेत, त्या आपण पाहूया.
हो, नमस्कार. मी शीतल गोपाळे. अ, मी अहमदनगरवरून बोलते आहे. मी अ, माझं शिक्षण बी कम्प्युटर झालेलं आहे आणि मी आता सध्या आय टीत काम करते पुण्यात. अ, माझा issue actually marriage related issue होता आणि माझ्या रिलेटिव्हजनेच मला इथल्याच सरांचा रेफरन्स दिला. तर त्यांच्या रेफरन्सप्रमाणे मग मी सरांना भेट दिली आणि माझे मॅरेजचा इश्यू त्यांच्यासमोर मांडला. तर त्यांनी मला खूप चांगल्या प्रकारे गाईड केलं. त्यांनी बऱ्याच गोष्टी सजेस्ट केल्या, लाईक रेमेडीज पण दिल्या आणि स्टोन पण सजेस्ट केले. पुष्कराज मोती आणि आणखी घरातल्या वस्तू मी घेतलेल्या, इच्छापोटी गणपतीचं यंत्र जे आहे. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे मी सगळ्या गोष्टी फॉलो केल्या, सगळ्या रेमेडीज पण वापरल्या किंवा केल्या. अ, तर मला त्याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा झाला माझ्या लाईफमध्ये. आता सध्या म्हणजे तीन वर्ष झाले त्या अ, गोष्टीला, पण आत्ता माझं मॅरेज लाईफ खूप चांगल्या प्रकारे चालू आहे, हॅपी लाईफ चालू आहे आणि सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट झाल्या. तर मी तुम्हाला हेच सजेस्ट करेल की जसा मला सरांच्या गायडन्सचा फायदा झाला तसा तुम्हालाही नक्कीच होईल. तुमच्या लाईफमध्ये काही इश्यूज असतील फायनान्शियल रिलेटेड, हेल्थ रिलेटेड किंवा मॅरेज रिलेटेड कुठलाही तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सरांना अ, अवश्य येऊन भेटा, ते तुम्हाला गायडन्स करतील आणि जसा मला फायदा झाला तसा तुम्हालाही नक्कीच होईल. तर Thank you.
नमस्कार, माझं नाव श्रीधर भीमराव बुद्धिकोट. माझं सरांशी मी राहायला पुण्यात आहे आणि सध्या निगडी येथे मुक्कामाला आहे. सरांशी माझा संबंध दहा ते बारा वर्षापूर्वी आला होता. ते जेव्हा त्यांचं डेक्कनवर जेव्हा जिथं ऑफिस होतं त्यावेळेला त्यांना जाऊन मी भेटलो होतो की मला काही अडचणी होत्या, तर त्यावेळेला त्यांनी मला काय जी काय मदत केली, म्हणजे मार्गदर्शन केलं, त्या पर्सन त्याच्यानं मी जरा बाहेर आलो. त्याच्यानंतर मग आम्ही मुलाच्या शिक्षणासाठी मी सरांना विचारलं की बाबा ते असं असं आहे, तर मग मेडिकलचा जॉब हे करतोय, मेडिकलला आहे, तर काय करू? तर त्यांनी सांगितलं. त्यावेळेला त्यांनी मला जे मार्गदर्शन दिलं, त्यांनी त्याला मुलाला जे काय उपाय सांगितले त्याच्यात मुलाने तसं ते केलं आणि त्याच्यात त्याला आता तो सध्या master degree in day public health डेंटिस्ट्रीमध्ये master degree घेतलेली आहे. तो डिस्टिंक्शनमध्ये पास झाला आणि बरोबर त्याचबरोबर त्याचा इंटरव्ह्यूमध्ये त्याला तिथं त्वरित इंटरव्ह्यू होऊन त्याला डी वाय पाटील कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून जॉब मिळाला आणि तो त्याच्या बाबतीत आहे. आणि याबाबत सुद्धा पुढच्या सरांशी सुद्धा पुढच्या मार्गदर्शनासाठी त्या पण त्यांनी पण आम्हाला परत बोलवले की तुम्ही या, मी पुढचं सगळं व्यवस्थित मार्गदर्शन करतो. सरांचे आम्हाला खूप उपकार आहेत आणि त्यांनी आम्हाला खूप मदत केली. माझ्या स्वतःच्या बाबतीत सुद्धा मला खूप मदत केली. माझ्या मिसेसच्या बाबतीत सुद्धा त्यांनी, माझ्या मिसेसचा मोठा ॲक्सिडेंट झाला होता, त्यावेळेला त्यांनी मला मानसिक आधार दिला आणि त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं काही मदत उपाय, म्हणजे त्यांनी जे काय सांगितलं सांगितलं ते सगळे म्हणजे जसे मला जमतील तसे ते उपाय केले. मुलाच्या बाबतीतही त्यांचे उपचार उपाय केले. आणि आता मी मला सुद्धा जेव्हा काही अडचणी येतात त्यावेळेला ते मला हाताने सांगतात, तुम्हाला काय अडचण असेल तर मला सांगा, मी नक्की तुम्हाला मदत करीन. तर.
पंडितजी, बऱ्याचदा असं होतं की अनेकदा पीर प्रेशरखाली किंवा पालकांच्या प्रेशरखाली येऊन किंवा नातेवाईकांच्या दबावाखाली येऊन मुलं मुली लग्नाला तयार होतात, लग्न करतात पण पण मग अशांचं पुढे काय होतं?
बघा, मुलं मुली प्रेशर खाली येतात म्हणजे आजपर्यंत आता हल्ली हल्ली मी जे काय बघतोय, आता मुला मुलींचं लग्नाचं वय हे मुलीचं लग्न अठ्ठावीस नंतर आणि मुलांचं लग्न एकोणतीस तीस नंतर, म्हणजे तीस बत्तीसमध्ये लग्न हे असा पॅटर्न हल्ली झालेला आहे. आणि त्यामध्ये हे ब्राह्मणाचं मध्ये सहावा गुरु, आठवा गुरु, बारावा गुरु, एक नाडी दोष, मृत्यूषष्टक योग, या सगळ्या गोष्टी ज्या गोष्टीला ॲब्सोल्युटली काहीही अर्थ नाही पत्रिकेमध्ये, मी हे तुम्हाला धडधडीतपणे बोलतोय कारण या संबंधीचे व्हिडिओ आणि सगळे माझ्याकडे एव्हिडन्सेस आहेत. ठीक आहे, पत्रिका बघून एक्सपर्ट ओपिनियन देऊन लग्न करा. ज्याला व्यवसाय, ज्याला विवाहामध्ये यश आहे त्याला काही होऊ नाही शकत पुढं, गॅरंटी आहे. ते बघायला बघणं जास्त महत्त्वाचं आहे. तेच कुणाला कळत नसेल तर उगाच गुणमेलन बघायचं, स्वतःचं अज्ञान झाकण्यासाठी गुणमेलन बघायचं, म्हणायचं एवढे गुण जुळले आणि गुण जुळल्यानंतर डायव्होर्स झालेले शेकडो लोक माझ्याकडे येतात डायव्होर्ससाठी. एवढे गुण जुळले पंडितजी डायव्होर्स झाला, एवढे गुण जुळले पंडितजी डायव्होर्स झाला. म्हणतं ज्या लोकांच्या डायव्होर्स झाला ना त्यांच्याकडे दोनचे कान पकडा, त्यांना विचारा तू बघ मॅच मेकिंग केलं, तुझ्यामुळे डायव्होर्स झाला, तू आता काय करणार सांग.
मग तेव्हा ही लोकं सरळ होतील, त्यांना कळेल की बाबा आपण असं नुसतं दुसऱ्या लोकांचं नुकसान नाही करायला पाहिजे. हा सगळ्यांना मला संदेश आहे. ज्यांचे ज्यांचे डायव्हर्स झालेत ना त्यांना त्यांना सोडू नका, त्यांना जाऊन जाब विचारा तुम्ही की तुम्ही हे गुणमेलन केलं आहे आणि आता डायव्हर्स का झाला, तरच ही सगळ्याच यंत्रणा जी आहे ती पॉझिटिव्ह होऊन सगळ्या गोष्टी चालतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, ह्या मुला मुला मुलींचं लग्न लवकर होत नाही. मग नातेवाईक म्हणतात काय झालं, माझ्या मुलीचं लग्न झालं, ह्यांचं लग्न झालं, तिचं लग्न, तुझं का लग्न होत नाही, तुझं का लग्न, अरे तुला काय करायचं आहे, त्याच्या पत्रिकेत प्रॉब्लेम असेल किंवा त्याचा फायनान्शियल प्रॉब्लेम, त्याचा काय तर असेल, उगं एवढं प्रेशर आणतात मुलीकडच्या आईवडिलांना, त्यांचे नाते एवढे प्रेशर आणतात की बिचार ते प्रेशरच्या अंडरच गडबड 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 करतात आणि ते मुलं पण प्रेशरमध्ये येतात, मेन पालकच प्रेशरमध्ये येतात की बाकी सगळे लोक जग काय म्हणेल, जग काय म्हणेल या गोष्टीचा विचार करायची काही आवश्यकता नाही. ते दोन्ही बाजूनं बोलतात. जर का तुम्ही गडबडीत लग्न केलं, डायव्होर्स झाला, काय कळत नाही का, पत्रिका बघतात नाही, कसं काय लग्न तुम्ही केलं, आई वडिलांना तुम्हाला कळत नाही का, पत्रिका बघ, असं असं म्हणून बोलणारे आहेत. त्यामुळे सगळ्यांना आताचं हे चाललेलं हॉट जे काय त्या दो चार पाच महिन्यात बघतोय मी, यासंबंधी मुद्दा क्वेश्चन हा तुम्ही घेतला ते बरं झालं की पालकांनी त्यांच्या मुलांच्या पुढच्या भवितव्याचा विचार करा. नातेवाईक काय म्हणतात, जग काय म्हणतात, यात गडबड करू नका. आणि गडबडीत एवढे गुण छत्तीस गुण जुळले बाबा म्हणून लग्न काय करू नका. आणि माझ्या क्लायंटना मला एवढंच सांगायचं आहे, मी उपाय देणं लोकांचे लग्न पटापट जुळायला चालू होतात आणि मी आउट ऑफ इंडिया इकडे तिकडे अबसेंट असेल डायरेक्ट कुठल्या तर ब्राह्मणाला दाखवून एवढे गुण जुळले लग्न करू नका, डायव्होर्स होऊ शकतो. उपाय दिला तर रिझल्ट मिळतोच, पण गडबड करून तुम्ही दुसरीकडे कुठं दाखवू नका, मलाच दाखवा.
हं.
माझ्याकडे जेव्हा पत्रिका येईल तेव्हा डायव्होर्स व्हायचा काही प्रश्नच नसतो, मी डिटेलमध्येच बघत असतो.
नक्कीच.
त्यामुळे माझं मला जर भेटायचं असेल तर पुण्याच्या ऑफिसला शनिवार, रविवार, बुधवार तीन दिवस मी असतो, मुंबईला गुरुवारी असतो. प्लॅन करा, विदाऊट अपॉइंटमेंट कुणाला घेतलं जाणार नाही. एका वेळा दोनच पत्रिका एखाद्या घरातल्या बघ बघतो आम्ही, तिसरी पत्रिका त्या घरातली बघत नाही. नाराज व्हायचा का संबंध नाही, कारण एवढ्या लोकांच्या पत्रिका प्रत्येक चार चार पत्रिका वेळ कुणाला देणार.
खरं आहे.
सो दोनच पत्रिका अपॉइंटमेंट घेऊ शकता. बाकी फोन नंबर आहे, त्याबद्दल प्लॅन करून तुम्हाला भेटू शकता.
नक्कीच. जर तुम्हाला सुद्धा पंडितजींचं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर स्क्रीनवर जे नंबर दिले ते तुम्ही तुमच्या डायरीत नोंद करून घ्या आणि त्याद्वारे संपर्क साधून नि रीतसर अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही सरांना भेटू शकता आणि सर नक्कीच तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. सर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे. आता आपण इथेच थांबतोय, मात्र पुढच्या मंगळवारी म्हणजेच एकवीस तारखेला आपण पुन्हा भेटणार आहोत. आणि जर तुम्हाला आता सरांना भेटायचं असेल तर गुरुवारी येत्या सोळा तारखेला सर असणार आहेत. सर वाशीच्या ऑफिसमध्ये असणार आहेत, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही भेटू शकता. आणि स्क्रीनवर जे नंबर दिले आहेत पुन्हा एकदा आठवण करून देते, ते तुम्ही पुन्हा एकदा नोंद करून घ्या आणि त्यावर अपॉइंटमेंट तुम्ही घेऊ शकता. यानंतर इथेच थांबतोय. नमस्कार.
धन्यवाद.